मायेची गेली सावली, करुणेचा हरवला सागर, उरली नाही साथ आम्हाला, आठवण येते क्षणाक्षणाला. कैलासवासी अनुसयाबाई नाना साळवे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रियाविधी बुधवार दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8 वाजता. ठिकाण आढळा तेरी, समशेरपूर, तालुका अकोले. प्रवचन सेवा हरिभक्त परायण अनिल महाराज तळपे, गर्दणी. शोकाकुल संतोष नाना साळवे मुलगा, दीपक नाना साळवे मुलगा, नंदा गंगाराम आरणे मुलगी, संगीता प्रकाश खरात मुलगी, प्राजक्ता संतोष साळवे नात, प्रज्ञेश दीपक साळवे नातू, बेबी संजय खरात मुलगी, अलका खंडू जाधव मुलगी, शीतल संतोष साळवे सून, उज्ज्वला दीपक साळवे सून, प्रतीक्षा संतोष साळवे सून, दगडू हरीश साळवे दीर, बाबूराव देवराम साळवे पुतणे, किरण देवराम साळवे पुतणे, सतीश दगडू साळवे, सचिन दगडू साळवे आणि चिरंजीव साई दीपक साळवे नातू. तसंच समस्त साळवे परिवार, आप्तेष्ट आणि ग्रामस्थ, समशेरपूर.